दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष, नूतन जिल्हाध्यक्ष vasantraodeshmukh यांचा नागरी सत्कार कासेगाव ग्रामस्थांच्या वतीनं काल रात्री कासेगाव येथे आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील_मोहिते_पाटील हे उपस्थित होते. anilsawant यांच्यासह अनेक नेते या कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित होते. यावेळी बोलताना धैर्यशील_मोहिते_पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यामधली विस्कटलेली सहकाराची आणि राजकारणाची घडी यावर भाष्य केलं. ते म्हणाले, यापूर्वी सगळे नेते एकत्र काम करत होते, त्यामुळे सोलापूर जिल्ह्याचा विकास होत होता. मात्र आता परिस्थिती अशी आहे की गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूर जिल्ह्याला आपला पालकमंत्री सुद्धा मिळालेला नाही जिल्ह्याचा. अन्य जिल्ह्याचे नेते हे इथले म्हणजे मंत्री हे इथं पालकमंत्री म्हणून नेमले जातात. सोलापूर जिल्ह्याला आपला पालकमंत्री सुद्धा मिळू शकलेला नाही. पहा, धैर्यशील_मोहिते_पाटील यांनी खंत जी व्यक्त केली ती आणि याचबरोबर त्यांनी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर केलेलं हे भाष्य.
संस्कारी जिल्हा होता आपला. सहकार महर्षी यशवंतराव मोहिते पाटील साहेब असतील, परिचारक साहेब असतील, अनिलगच्चे पाटील साहेब असतील, इकडं गणपतराव आबा असतील, नामदेवराव जगताप असतील, तिकडं या सगळ्यांनी बांधला होता आपला जिल्हा, सहकाराच्या माध्यमातून उभा केला होता जिल्हा. आणि त्यांच्या भाष्यात नंतर मग मोठेदादा मालक आणि गणपतराव देशमुखांनी तो टिकवला होता. परंतु काही जणांना जरा शिंग फुटली आणि ते शिंग फुटल्यानंतर मग आपली अवस्था हतसटीच्या दिशेने गेली की आज अशी परिस्थिती झालेली की अजूनपर्यंत आपल्याला पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचा मिळाला नाही, एवढी वाईट परिस्थिती कधी आज नव्हती. एकेकाळी आपला दबदबा होता. पुणे जिल्ह्याच्या खालोखाल निधी नाना साक्षीदार आहेत त्याला. नानांनी पप्पांबरोबर काम केले, मरणदादांबरोबर काम केले, आम्ही नानांबरोबर काम केले. झेडपी सदस्य आणि मी नाना एकत्र सभापती होतो पंचायत समितीत. त्यांनी सगळ्या पिढ्या बघितल्या, 3 पिढ्या बघितलेल्या आहेत नानांनी. जो दबदबा होता आपल्या जिल्ह्याचा, अधिकारी टरकून असायचे, सरपंच गेला तरी डेप्युटी सीओ उठून उभा राहायचा, कारण एक दबदबा, कार्यकर्त्याचा मान सन्मान त्यावेळेस दादांनी पालकमंत्र्यांनी असताना ठेवलेला. आज अशी परिस्थिती आहे की सरपंचाला केबिनच्या आत सुद्धा घेत नाही, बरोबर कॉन्ट्रॅक्टर जर तुमचे असेल तर ती डेप्युटी सीओ तुम्हाला झेडपीत आत घेतोय, ती बीडीओ आत घेतोय, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि हे चित्र बदलायचं म्हणून जनतेने निर्णय घेतला आणि मला खासदार केलं, तिकडं प्रणितीताईंना केलं, ओमराजेंना केलं आणि सगळ्यात जास्त आमदार म्हणजे इकडं सांगोल्याला बाबासाहेब देशमुखांना निवडून दिलं, उत्तमराव जानकरांना निवडून दिलं, अभिजित आबांना दिलं, नारायण पाटलांना दिलं आणि सोपल साहेबांना दिलं आणि इकडं खरेंना निवडून दिलं. थोडं कमी पडलो, ती मंगळवार पंढरपूरच्या बाबतीत कमी पडलो आहोत आणि शहरात एक आपल्याला उमेदवारी दिली होती, तिथं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेली उमेदवारी तिथं कमी पडलो.